महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणासंदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. म्हणजे 5 वर्षानंतर पुन्हा हे प्रकरण वर आलेलं आहे आणि शिवसेना नेते, माजी मंत्री आणि उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांना घेरण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात येत आहे. म्हणून या सगळ्या प्रकरणाचा आपण सविस्तर उहापोह करणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करावं ही सुद्धा विनंती करतो. म्हणजे आपल्याला माहिती आहे की 5 वर्षांनी हे दिशा सालियनचं प्रकरण पुन्हा चर्चेत आलेलं आहे. अभिनेता सुशांत सिंग राजपूतची पूर्वाश्रमी मॅनेजर असलेली ही दिशा saliyan, तिचे वडील satish saliyan त्यांनी न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे आणि सीबीआयच्या माध्यमातून दिशाच्या मृत्यूची चौकशी करावी अशी त्यांची मागणी आहे. दिशा सालियनच्या वडिलांनी याचिकेत जे आरोप केले तेच आरोप यापूर्वी वेळोवेळी माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे आणि त्यांचे पुत्र सध्या महाराष्ट्रात मंत्री असलेले नितेश राणे यांनी वेळोवेळी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून केलेले आहेत. त्यांनी जे आरोप केलेले होते त्याच आरोपांचा पुनरुच्चार दिशाच्या वडिलांनी या याचिकेच्या माध्यमातून केला आहे. दिशा सालियनचे वडील satish saliyan यांनी दिशाच्या मृत्यूनंतर 5 वर्षांनी दिशाची हत्या झाल्याचा आरोप केला आहे. बघा, 5 वर्षांनी तिच्या वडिलांनी हा आरोप केला आहे की दिशाचा मृत्यू, दिशाची हत्या झालेली आहे आणि त्याच्या चौकशीची मागणी केलेली आहे. दिशा सालियनचे वडील satish saliyan यांनी रिपब्लिकन या वृत्तवाहिनीलाही या दरम्यान मुलाखत दिली. रिपब्लिकनच्या चर्चेत ते सहभागी झाले होते. म्हणजे आपल्याला आठवत असेल की सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूनंतर अर्णब गोस्वामी यांनी ज्या प्रचंड आक्रस्ताळेपणे सगळे या प्रकरणाची मांडणी केलेली होती, या संदर्भात आगपाखड केलेली होती, ते सगळं जर आता आठवलं तर पुन्हा तशाच प्रकारचा काहीतरी एक नवा ड्रामा उभा करण्याचं हे नियोजन असू शकतं हे लक्षात येतं. दिशा सालियनची आत्महत्या होती की हत्या, तुम्हाला काय वाटतं असा प्रश्न त्या रिपब्लिकन वाहिनीच्या मुलाखतीत satish saliyan यांना अर्णब गोस्वामींनी विचारला. त्यावेळी ते असं म्हणाले की एकंदरीत संपूर्ण तपास पाहिल्यानंतर मला असं वाटतं की दिशाची हत्याच आहे, कारण एखाद्या व्यक्तीची बॉडी 14व्या मजल्यावरून पडते पण तरीही त्या बॉडीवर एक सुद्धा जखम दिसून येत नाही, डोक्यावरही कुठे जखम दिसून येत नाही किंवा रक्ताचा डाग दिसून येत नाही, असं कसं होऊ शकतं याचा विचार व्हायला हवा. 14व्या मजल्यावरून जर बॉडी पडली तर बॉडी क्लीन कशी राहू शकते असा त्यांचा प्रश्न आहे. अर्णब गोस्वामी यांना म्हणजे अर्णब गोस्वामी यांनी त्यांना पुन्हा विचारलं की तुमच्यावर कोणाचा दबाव होता का, म्हणजे तर त्यांनी या प्रश्नावर माझ्यावर कोणाचाही दबाव नसल्याचं सांगितलेलं आहे. मात्र मला दिशाचा मृत्यू ज्या प्रकारे झाला ते सगळं पटवून सांगण्यात आलं. त्याचप्रमाणे दिशा सालियनच्या बरोबर जे लोक होते ते सुद्धा खोटे बोलणार नाहीत असा मला विश्वास तेव्हा वाटलेला होता. आणि आम्हाला पोलिसांनी देखील सांगितलं होतं की ही आत्महत्या आहे आणि आम्ही पोलिसांच्यावर विश्वास ठेवला, असं दिशा सालियनच्या वडिलांचं म्हणणं आहे. वकील निलेश ओझाही त्या रिपब्लिकनच्या चर्चेत सहभागी झाले होते आणि त्यांनी सुद्धा त्यात आपलं म्हणणं मांडलं आणि त्यांनी म्हटलंय की घटना घडल्याच्या पहिल्या दिवसापासून दिशा सालियनचे वडील सतीश सालियनचा हाच प्रश्न होता की 14व्या मजल्यावरून पडल्यानंतर रक्ताचा एकही थेंब दिसला नाही, असं कसं होऊ शकतं? दिशा सालियनचा मृतदेह जेव्हा कुटुंबियांच्याकडे सोपवण्यात आला त्यावेळी सुद्धा शरीरावर एकही जखम नव्हती. दिशा सालियनच्या पालकांना आपल्या मुलीच्या मृत्यूबद्दल काही शंका असली तर न्यायालयीन प्रक्रियेच्या माध्यमातून त्याचं निरसन झालं पाहिजे, म्हणजे त्यांना न्याय मिळाला पाहिजे, असं त्या वकिलांनी दिनेश ओझा यांनी म्हटलेलं आहे. तर या चर्चेचा आणखी एक भाग म्हणजे सुरुवातीपासून जणू काही दिशा सालियनच्या हत्या आदित्य ठाकरे यांनी केलेली आहे आणि त्याचे ठोस पुरावे आपल्याकडे आहेत अशा पद्धतीनं राणे कुटुंबीय सुरुवातीपासून या मोहीम चालवत होते. त्यामुळं अशा चर्चेत नितेश राणे येणं स्वाभाविक आहे. ते आले आणि त्यांना अर्णब गोस्वामींनी एक प्रश्न विचारला की आता तर सरकार तुमचं आहे, गेली 3 वर्ष सरकार तुमचं आहे, तुम्ही का या संदर्भात काय स्वतंत्र चौकशी करू शकला नाही, यासाठी याचिकेची काय गरज आहे? म्हणजे आदित्य ठाकरे यांची चौकशी करायची आहे तर मग त्यासाठी कोर्टात जायची काय गरज होती, सरकार करू शकलं होतं, तुम्ही सरकारमध्ये महत्त्वाचे मंत्री आहात, असा प्रश्न ज्यावेळी विचारला नितेश राणेंना त्यावेळी नितेश राणेंनी असं म्हणलं की काय ठाऊक की कदाचित सरकारमधले काही लोक ठाकरेंना मदत करत असावेत, त्यामुळे आदित्य ठाकरे यांची चौकशी होऊ शकत नसावी. म्हणजे बघा, आत्ता सुद्धा नितेश राणे आत्ताच्या देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमधले काही लोक ठाकरेंना मदत करतायत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे पोलीस खातं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, त्यांचा थेट रोख देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असू शकतो, कारण या प्रकरणात गृह खातं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, ते स्वतः मुख्यमंत्री आहेत. असं असताना ठाकरेंना दुसरं कोणी मदत करूच शकत नाही, केली तर ती देवेंद्र फडणवीसच मदत करू शकतात. आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नितेश राणे यांनी त्याकडे निर्देश केलाय असं मला वाटतं. तर एकूणच हे प्रकरण काय आहे याचा घटनाक्रम जर समजून घेतला ना तर यातलं बऱ्यापैकी आपल्या राजकारण समजून येऊ शकतं. म्हणजे बघा, 8 जून 2020ला ही दिशा सालियनच्या मृत्यूची घटना घडली होती. मुंबईतल्या मालाडच्या एका इमारतीवरून उडी मारून दिशानं आत्महत्या केली असं त्यावेळी सांगितलं जात होतं.
ही दिशा कोण होती तर पूर्वाश्रमीची ती अभिनेता सुशांतसिंग राजपूत त्याची मॅनेजर होती. म्हणजे दिशा सालियनचा मृत्यू झाला, दिशा सालियनची आत्महत्या झाली, तर दिशा सालियनची आत्महत्या ही त्यावेळी फार ठळक गोष्ट म्हणून समोर आली नव्हती. ती ठळक कधी बनली तर दिशाच्या मृत्यूनंतर 6 दिवसांनी सुशांत सिंग राजपूतनं आत्महत्या केली होती. आणि सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येनंतर पुन्हा सगळी चक्र फिरली, त्याची कारणं या सगळ्या गोष्टींचा शोध सुरू झाला. आणि आपल्याला आठवत असेल की पुन्हा दिशा सालियनची आत्महत्या झाली होती, त्याच्या मॅनेजरनं आत्महत्या केली होती. त्यानंतर 8 दिवसांनी यांना आत्महत्या केली. म्हणजे या दोघांच्या आत्महत्येचा काही संबंध आहे का अशा अर्थाने ती चर्चा झालेली होती. आणि त्यावरून म्हणजे आपल्याला आठवत असेल की बिहारची निवडणूक होती, बिहारमध्ये त्या संदर्भात गुन्हा नोंद झाला, बिहारचे पोलीस तपासासाठी आले, कोरोनाचा काळ होता, त्या तपासाला आलेल्या पथकाला इथं अडवून ठेवलं. अशा अनेक गोष्टी त्या काळात घडलेल्या होत्या. महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळी भारतीय जनता पक्ष जो विरोधात होता त्यानं अनेक पातळ्यावर म्हणजे आकाश पातळ एक करून सगळा या प्रकरणी या सरकारविरुद्ध, उद्धव ठाकरेंच्या सरकारविरुद्ध, आदित्य ठाकरे यांच्या विरोधात रान उठवलेलं होतं. आणि राणे कुटुंबीय असतील किंवा अर्णब गोस्वामी हे सुद्धा आदित्य ठाकरे हेच कसे दोषी आहेत, जणू त्यांच्याकडे ठोस पुरावे होते अशा पद्धतीने आरोप करत होते. याच काळात आपण बघितलं असेल की भारतीय प्रसार माध्यमांचा अत्यंत विकृत आणि विद्रूप असा चेहरा आपल्या समोर आलेला होता. म्हणजे सुशांत सिंग राजपूतची रिया चक्रवर्ती नावाची मैत्रीण होती आणि तिच्या संदर्भात जी मीडिया ट्रायल चालवली गेली तिचं आणि तिच्या कुटुंबियाचं जगणं अक्षरशः हराम करून या प्रसारमाध्यमांनी सोडलेलं होतं. तर हे सगळं पुन्हा आठवलं तरी म्हणजे प्रसारमाध्यमांची दुनिया किती विखारी आणि किती हिंस्त्र बनलेली हे आपल्या लक्षात येऊ शकतं. तर बघा, दिशा सालियनची हत्या झाली 2020 मध्ये, त्यानंतर 18 महिन्यांनी म्हणजे 23 फेब्रुवारी 2022ला दिशाची आई आणि दिशाच्या वडिलांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांची भेट घेतली होती. त्यावेळी सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि दिशाच्या आई वडिलांनी दिशाच्या मृत्यूनंतर 18 महिन्यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षांची भेट घेऊन त्यांनी असं म्हटलेलं होतं की नारायण राणे आणि नितेश राणे यांच्याविरुद्ध त्यांनी तक्रार केली होती आणि राणे कंपनी आपल्या मुलीची मरणोत्तर बदनामी करीत आहेत आणि या बदनामीमुळं आमचं जगणं अवघड झालंय, संबंधितांच्यावर कारवाई करायला हवी अशी त्यांची मागणी होती. आणि आमच्या मुलीच्या मृत्यूचं राजकारण करू नका असं कळकळीचं आव्हान त्यांनी राजकीय नेत्यांना आणि प्रसारमाध्यमांना सुद्धा केलेलं होतं.
त्यावेळी सुद्धा म्हणजे रुपाली चाकणकर यांना ज्यावेळी हे लोक भेटले त्यावेळी सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर होतं आणि त्यानंतर मग 4 महिन्यांनी महाराष्ट्रात सत्तांतर झालं, एकनाथ शिंदे शिवसेनेतून बाहेर गेले आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं भारतीय जनता पक्ष शिवसेनेचं सरकार सत्तेवर आलेलं होतं. या सगळ्या घटना घडल्यानंतर म्हणजे दिशा सालियनची आत्महत्या झाली, त्या आत्महत्येचा सगळा तो गदारोळ उडाला, सुशांत सिंग राजपूतची आत्महत्या झाली, त्यावरून बरंचसं राजकारण झालं. त्यानंतर 18 महिन्यांनी दिशा सालियनचे कुटुंबीय सांगतात की राणे आमच्या मुलीची मृत्यूनंतर ही बदनामी व्हायला लागलेली आहे. आणि आता त्यानंतर 3 वर्षांनी म्हणजे 20 मार्च 25 काल ही तारीख होती, त्या दिवशी दिशाच्या पालकांनी आपली भूमिका बदललेली दिसते आणि ज्या राणे पित्रांच्यामुळे आपल्या मुलीची मरणोत्तर बदनामी होते असं वाटत होतं, तर त्यांनीच केलेल्या आरोपांच्या आधारे त्यांनी न्यायालयात याचिका दाखल केली आहे. यातला मुद्दा असा आहे की इथं सगळं जे राजकारण आहे ते आदित्य ठाकरे यांना केंद्रस्थानी ठेवून चाललेलं आहे. आता आदित्य ठाकरेंची बाजू घेण्याचं काही कारण नाही किंवा हे सगळंच राजकारण आहे असं म्हणण्याचं कारण नाही. दिशाच्या पालकांना न्याय मिळाला पाहिजे ही आपली भूमिका असायला पाहिजे. म्हणजे ज्या वडिलांची मुलगी जाते त्यांना जर वाटत असेल की आपल्या मुलीच्या संदर्भात काही वाईट घडलेलं आहे आणि त्या संदर्भात त्यांना जाणून घ्यायचं असेल, त्या संदर्भात त्यांच्याकडे काही ठोस माहिती असेल तर त्यांनी त्या संदर्भात जर मागणी काही केली असेल तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे. मग त्यांचा रोख आदित्य ठाकरे यांच्यावर आहे का आणखी कोणाच्यावर हा मुद्दा येत नाही. पण काही दिवस किंवा काही आठवडे यातनं काय होत राहील, आदित्य ठाकरे यांची बदनामी होत राहील, काय व्हायचं ते होऊ दे, पण एकूण दिशाला आणि दिशाच्या वडिलांना पालकांना न्याय मिळाला पाहिजे याबद्दल कुणाच्याही मनात शंका असता कामा नये. खरं तर हे सगळं यातलं राजकारण लक्षात घेतल्यानंतर मला तर असं दिसतं की हा पुन्हा एक नवा ट्रॅप आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधी एक शक्यता व्यक्त होत होती की दिशा सालियनच्या मृत्यूची फाईल सीबीआयने बंद केलेली नाही, त्यामुळं कधीही ते आदित्य ठाकरे यांच्या विरोधात फास आवळू शकतात. काही नंतर न्यायालयातून निर्दोष सुटतील, पण एखाद्याची हॅरेसमेंट करायची झाली, त्रास द्यायचा झाला तर कशाही पद्धतीनं तो देता येतो. आणि आदित्य ठाकरे यांची काय संजय राऊत किंवा अनिल देशमुख यांच्या प्रमाणे तुरुंगात जाण्याची तयारी असू शकत नाही. त्यामुळं ते म्हणजे शिवसेना, उद्धव ठाकरे ही सगळी मंडळी पुन्हा भारतीय जनता पक्षासोबत तडजोड करू शकतात. आता सुद्धा कदाचित तीच एक शक्यता दिसून येते. म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, जो पक्ष आहे त्या पक्षाला दिल्लीतल्या सत्तेत ओढून घेता येईल, कारण त्यांच्याकडच्या खासदारांची संख्या मोठी आहे आणि दिल्लीत ज्या पद्धतीने एक सत्तेत अस्थिरता आहे, ती बघितली तर ठाकरेंच्याकडचे खासदार हे निश्चितच भारतीय जनता पक्षाला उपयोगी ठरणार आहेत. त्या दृष्टीनं लावलेला सापळा म्हणून या प्रकरणाकडे बघता येईल. आता याविरुद्ध ठाकरे कंपनी कशी लढतायत हेही बघावं लागेल. म्हणजे केंद्राचा, भारतीय जनता पक्षाचा जो काही दबाव आहे, तपास यंत्रणांच्या मार्फत जो काही त्रास होणार आहे तो त्रास सहन करण्याची त्यांची तयारी आहे का? प्रसंगी त्यांनी तुरुंगात अडकवायचं ठरवलं तर तिथं ती तयारी आहे का? मला वाटतं यावर पुढचं सगळं महाराष्ट्राचं राजकारण अवलंबून असेल. आता राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण एवढंच म्हणू शकतो की दिशाच्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे. पण इथं खरी जबाबदारी माध्यमांची, प्रसारमाध्यमांची सुरू होते, कारण प्रसारमाध्यमं अत्यंत विकृतपणे अशी प्रकरणं हाताळतात. अगदी सुशांतसिंग राजपूतच्या मृत्यूच्या वेळी आपण बघितलेलं आहे की कशा पद्धतीनं सगळा बाजार मांडलेला होता. त्यामुळे आता सुद्धा ज्या वेळापासून ही याचिकेची बातमी आली तेव्हापासून सुद्धा आदित्य ठाकरेंचे फोटो सतत प्रदर्शित करून जणू आदित्य ठाकरे यांनी बलात्कार केलेला आहे आणि त्यांची दिशा सालियनची हत्या केलेली, अशा प्रकारचं एक चित्र उभं करण्याचा प्रयत्न प्रसारमाध्यमं करतायत, ते सुद्धा खूप गंभीर आहे. म्हणजे एकूणच औरंगजेब प्रकरण ह्या सरकारच्या अंगाशी आलेलं आहे आणि नेमकं अशाच वेळी हे प्रकरण पुन्हा समोर आलेलं आहे. त्याचं टायमिंग ही संशयास्पद आहे. त्यामुळं आपल्याला राजकारणाच्या पलीकडे जाऊन या सगळ्या गोष्टींच्याकडे बघावं लागेल. न्यायालयाच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणावर नेमका काय प्रकाश पडतो त्याची वाट बघावी लागेल असं मला वाटतं. धन्यवाद.